शुभप्रभात. सकाळी सकाळी पाऊस पडून गेल्यानंतर पाहू शकता मस्तपैकी वातावरण झालेलं आहे आणि झाडे देखील प्रफुल्लित अगदी टवटवीत झालेली आहेत. तर मी स्वाती आणि स्वाती मांढरे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर सकाळी सकाळी आंब्याच्या झाडाचा पाड पडला खाली आणि सकाळी सकाळीच पाड घेतला खायला आणि मस्तपैकी पाड आहे बरं का, गोड चवीला आहे आणि रसाळ असा आंबा आहे. तर हाच आंबा आपल्याला आज उतरवायचा आहे. म्हटलं पटपट आंबा उतरायला वेळ लागतो ना, तर म्हटलं पटकन स्वयंपाक देखील करून घ्यावं. तर त्याच्या आधी आंबा म्हटलं खाऊन घ्यावं, मन राहत नाही आंबा पाहिला की. मग सगळ्यांनी आंबा मिळून खाल्ला आणि भाकरी टाकून घेतल्या आणि भाकरीच्याच तव्यावरती म्हटलं थोडासा खरडा करावा. तर मिरच्या घेतल्या आणि लसूण थोडासा सोलून घेतला. जास्त नाही साल काढायची, थोडीशी साल काढली तरी चालू शकते, कारण खरडा मग चवीला छान लागतो. आणि मिरच्यांची देठं देखील काढलेली नाही आहे. तर दोन मिनटं मिरच्या तेलावरती ह्या चांगल्या परतून घेतल्या आणि वाफ काढायची चांगली. आणि खरडा हा पटकन होतो, तेलावरती मिरच्या ह्या छानपैकी वाफवल्या जातात. आता चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकलेलं आहे आणि दोन मिनटं पुन्हा एकदा परतून घेऊया. आणि पाण्याचा शिपका दिला होता मध्ये एकदा मी, त्याच्यामुळे मिरच्या ह्या मऊसूत होतात आणि तांब्याने खरडून घेतला की मस्तपैकी आपला खरडा इथे तयार होतो, पाहू शकता. आज आपल्याला मसूरची भाजी करायची आहे. अख्खा मसूर घेतलेला आहे, इथे स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता हे दोन पाण्याने आपण धुवून घेऊया आणि कुकरला चार शिट्ट्या करून घेणार आहे मी. तर बाजरीचं दळण केलं, लाईटसारखे पावसाळ्यामुळे जाते, त्याच्यामुळे म्हटलं पटकन बाजरीचं दळण द्यावं गिरणीत.
उन्हामध्ये मटकी ठेवली की पटकन भिजली जाईल आणि मस्त मोड येतील एका दिवसामध्ये.
आणि मसूरची भाजी करायची होतं म्हणून वाटण काढलं, शेंगदाणे, आले, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं थोडंसं बारीक वाटण करून घेतलं आणि घरगुती काळं तिखट आणि लाल तिखट टाकलं आहे. आणि मसाला चांगला तेलावरती परतला की मग अख्खे मसूर देखील व्यवस्थित शिजले होते. कुकरला लावले होते, तीन चार शिट्ट्या काढल्या आणि मस्त कुकरला छानपैकी शिजले जातात. तर वाटणाचंच पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता आपल्याला जेवढी भाजी करायची तेवढं भा पाणी यामध्ये टाकून मस्तपैकी खळखळून अशी उकळी आणायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे आपली भाजी इथे तयार होते. तर पाहू शकता मस्तपैकी स्वयंपाक इथे तयार झालेला आहे.
परत गेला.
आणि आज मसूरचंच भातामध्ये पाणी उतरलं, कसं काय उतरलं काय माहिती, त्याच्यामुळे थोडासा लालसरपणा आलेला आहे भाताला. तर पाहू शकता आता आंबा उतरवायचा आहे, त्याच्यामुळे आंबा देखील कैऱ्या पाहू शकता अगदी खाली खाली कैऱ्या आहेत आणि थोडासा पत्र्याच्या साईडावरती गेलेला आहे.
तू होता ना? नाही तुटला. नाही नाही इकडं आहे.
वरती आहे की त्या फांतीला चालू. ही काठी देऊ का, ही काठी?
काय ते?
हा.
तिथे खाली ही फांती उचल फक्त खाली. हा ती फांती वरती कर.
हा हा
हा घे ना वरती. आहे का, दिसला का?
थांबा बाप्पा.
आंबा उतरत होते आज, टपोरे टपोरे आहेत, पाडी लागले आता. मस्तपैकी आहे आणि गोड आहे चवीला.
ते मग सोडा ना अशी खाली
थांब जरा, सोड,
काढून ठेव परत पिशवी.
काढून ठेवू का?
सगळ्याच कैऱ्या काय उतरवल्या नाही, ज्या वरच्या वरच्या खूप उंच होत्या आणि त्या पत्र्यावरती पडत होत्या त्याच उतरवून घेतल्या आणि दुसऱ्या थोड्याशा राहून दिल्या, कारण एकदमच सगळ्या क कैऱ्या काढल्या की पिकल्या जातात आणि मग थोडेफार काही खराब पण होतात. मग आठ पंधरा दिवसाच्या फरकाने थोडेसे काढायचे नंतर.
हा
आता ह्या कैऱ्या स्वच्छ करायच्या आणि पिकायला घालायच्या. चीक वगैरे असेल तर पुसून काढायचा.
सगळं काम उरकून गोजे किचन चॅनलला रेसिपी शूट करायची आहे. तर आज करायची आहे भाजी, चिंचेच्या फुलांची भाजी. तर आता आम्ही चाललो आहोत चिंचेच्या झाडाकडे. तर चला मग. रात्री पाऊस झाला होता, तर पाहू शकता झाडं अगदी टवटवीत झालेली आहेत आणि आकाश देखील भारी दिसत आहे. येतात आहे का ते बाई, इथे खाली पण आहेत. खालची काढते इथलची.
फुलं फुलं काढ
हा फुलं फुलंच काढत, उमललेली फुलं आहेत तीच घेते. कळ्या पण आहेत भरपूर, पण मस्तपैकी अशी उमललेलीच फुलं घेते.
इथे लय फुलं आहेत.
हम्म. वरती पण आहेत भरपूर. पाहू शकता एवढी फुलं आता आपण काढून घेतलेली आहेत. आता चला घरी जाऊया आणि रेसिपी शूट करूया. नको बाई एवढं ओढायला पाणी. बघा पाऊस झाला आहे त्याच्यामुळे मस्तपैकी खळखळ असा आवाज येत आहे. आणि याच ओढ्याला भरून असा मुसळधार पाऊस झाला तर असं धो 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 पाणी रस्त्यावरून देखील जातं.
तर चिंचेच्या फुलांची भाजीची रेसिपी टाकली गेली आहे, ती तुम्ही पाहू शकता गोजिरी किचन गार्डन चॅनलला. तर इथे पाहू शकता मिस्टरांनी लिंबाचा डिंक आणलेला आहे.
काळा आहे का?
नाही, लिंबाचा आहे चांगला.
लिंबाचा आहे का?
त्याला झाकण पाहिजे पण हा.
दात उकरायच्या काडीची.
हा त्याची दिली नाही का आपल्याला.
मला
ते त्यातून पाणी पडत ना, सांडल ना, असं एवढं हे नाही होत.
नाही नाही करणार.
बाहेरच राहून द्यावा हे मग.
काचेच्या बाटली तोडा तोडावं लागेल ना ग त्याला. तोडून तोडून भर की, असं काय होतं पाणीच टाकायचं ना त्यात. आणि मग काय तोडून तोडून भर की.
कसाही भरला तरी चालेल, काय नाही.
हां
थोडंसं पाणी टाकायचं, ते सगळं चिकट चिकट होऊन जाईल.
झाकण कुठे गेलं?
टाक थोडंसं पाणी आता.
पाणी टाक.
हो किती चिपकय.
हम्म हम्म
प्युअर डिंक आहे ते. बाहेरच ठेवा आपल्याला केव्हा बी, घरात ठेवायची गरज नाही.
बस बस जास्त होईल.
ते पाणी बी चिकटच होणार.
झाकण कुठे?
म्हणजे तो.
लिंबाचा डिंक आहे त्या काचाच्या बॉटलमध्ये भरलाय आणि त्यात पाणी टाकले, थोडंसं मिक्स झालं की मग छान होईल चिपकवायला.
संध्याकाळी पुन्हा एकदा पावसाच्या सरी यायला लागल्या आणि या पावसाच्या सरीमध्ये मस्तपैकी मनसोक्त पावसाचा आनंद घेतला ते म्हणजे गोजिरीने. लहान मुलांना देखील पावसात भिजायला आवडतं आणि मोठ्यांना देखील आवडतं, परंतु लहान मुले ही मनसोक्त भिजण्याचा आनंद खरंच घेतात. तर पाहू शकता इथे मस्तपैकी गोजिरी पावसाचा आनंद घेत आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.